छावा संघटनेला पाठिंबा देण्यासाठी करुणा मुंडे उतरल्या मैदानात. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे यांची विचारपूस करण्यासाठी स्वराज्य शक्ती सेना पक्षाच्या करुणा मुंडे या लातूरात आल्या होत्या. यावेळी विजय घाडगे यांनी यांची दवाखान्यात भेट घेऊन मुंडे यांनी घाडगे पाटील यांची विचारपूस करत तब्येतीची काळजी घेण्याचं सांगितलं. यासोबतच आम्ही देखील तुमच्या लढ्यात सहभागी असल्याचे सांगत गुन्हेगारांना कडक शिक्षेची मागणी करुणा मुंडे यांनी केली आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे सभागृहात रमी खेळत होते, त्यांची पदावर राहण्याची लायकी नाही, म्हणून त्यांचा राजीनामा नाही घेतल्यास आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा देखील यावेळी करुणा मुंडे यांनी दिला आहे.
जशी त्यांची अवस्था आहे, मला खूप वाईट वाटलं आणि छावा संघटना जे आहे, स्वराज्य शक्ती सेनाचा पाठिंबा पूर्ण आहे त्यांच्या पाठीमागे आणि मी हे गोष्टीचा निषेध करते. एक खरे छावानी एक खोटारडे व्यक्ती समोर आणि जे जनताचा सेवक म्हणून आला होता आणि त्यांच्या समोर एक खरे छावानी खरी लोकांची परिस्थिती त्यांच्या समोर मांडली, तो हे लोकांना असं वाईट वाटलं की त्यांच्यासोबत मारहाण केली. आज आपला महाराष्ट्र कुठे चाललं आहे, हे राजकारणी लोकांच्या डोक्यावरती किती माज आलेला आहे, हे लोकांना किती माज आहे, हे लोकांचे डोक्यावरती सत्तेचा माज किती आहे, हे देखण्यासारखी गोष्ट हे भाऊचे हालतून आपल्याला बघू शकतो आपण. आणि आज मी एकच बोलते की हे जे गुंडशाही दंडपशाही महाराष्ट्रामध्ये राजकारणी लोकांची आहे, हे आम्ही चालू देणार नाही. सगळे मिळून जितकी संघटना आहे, असे पक्ष आहे, सगळे मिळून ही गोष्टीचा निषेध करून हे लोकांचे विरोधात मार्केटमध्ये रोडवरती उतरणार आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.